सीएसटी लोकलमध्ये रात्रीच्या सुमारास आसनगाव रेल्वे स्थानकावर 20 लाखांची रोकड असलेली बॅग आढळून आली. एका प्रवाशाला ही बेवारस बॅग आढळल्याने त्याने याबाबत कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती देत बॅग कल्याण रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिली. कल्याण रेल्वे पोलिसांनी बॅग कोणाची आहे याचा तपास सुरू केला. कसारा सीएसटी लोकल ट्रेन 22 सप्टेंबरला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आसनगाव रेल्वे स्टेशन येथून मुंबईच्या दिशेने रवाना झाली. या दरम्यान लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या एका प्रवासाला एका बॅग बेवारस पडलेली आढळून आली. त्याने तत्काळ याबाबत कल्याण रेल्वे पोलिसांना माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी बॅग उघडून पाहिले असता या बॅगेत तब्बल 20 लाखांची रोकड होती. इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत सदर बॅगेच्या मालकाचा तपास पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई रवींद्र शिसवे, पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपआयुक्त बुधवंत यांच्या मार्गदर्शनानुसार कल्याण लोहमार्ग पोलीस ठाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खेतमाळीस हे करीत आहेत.